नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी व कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील कापसाचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील आपल्याकडे पहिली पावती आहे. त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसाला मिळालेला आहे सात हजार सहाशे रुपये. आपल्याकडे मानवतची दुसरी पावती आहे. त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसाला मिळाला आहे सात हजार सहाशे वीस रुपये. आपल्याकडे मानवतची तिसरी पावती आहे. त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मिळाला आहे सात हजार पाचशे पाच रुपये. आपल्याकडे मानवतची चौथी पावती आहे. त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मिळाला आहे सात हजार सहाशे पन्नास रुपये. आपल्याकडे मानवतची पाचवी पावती आहे. त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसाला मिळाला आहे सात हजार सहाशे पन्नास रुपये. आपल्याकडे मानवतची सहावी पावती आहे. त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसाला मिळाला आहे सात हजार सहाशे शहात्तर रुपये. आपल्याकडे मानवतची सातवी पावती आहे. त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसाला मिळाला आहे सात हजार सहाशे नव्वद रुपये. आपल्याकडे मानवतची आठवी पावती आहे. त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसाला मिळाला आहे सात हजार सातशे रुपये.
आपल्याकडे मानवतची नववी पावती आहे. त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसाला मिळाला आहे सात हजार सातशे रु सातशे पाच रुपये. आपल्याकडे मानवतची दहावी पावती आहे. त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मिळाला आहे सात हजार सातशे अकरा रुपये. आजचा हा कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील सर्वोच्च भाव आहे व ह्या वर्षीचा सुद्धा मानवत येथील हा आजचा सर्वोच्च भाव आहे. आज कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील कापूस भाव भावामध्ये जवळपास दीडशे ते दोनशे रुपयांची वाढ झालेली आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी येथे देखील कापूस भावामध्ये वाढ झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, आज कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी येथे आज जास्तीत जास्त भाव होता सात हजार सहाशे पस्तीस रुपये. कमीत कमी भाव होता सात हजार दोनशे रुपये. तर सरासरी भाव होता सात हजार चारशे पंच्याण्णव रुपये. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी आपल्या बाजारभाव माहिती देणाऱ्या एकमेव यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.